दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये बुधवारी तेवीस जुलै रोजी लोकमान्य टिळक यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती दीपा फाटक, पर्यवेक्षक भानुदास बनसोडे, पर्यवेक्षक आप्पासाहेब राऊत, पर्यवेक्षक औदुंबर सर्वगोड, पर्यवेक्षक मारुती शहाणे तसंच सर्व शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हटलं. त्यांना लोकमान्य ही पदवी देखील बहाल करण्यात आली. याचा अर्थ लोकांनी त्यांचा नेता म्हणून स्वीकार केला असा होतो. महात्मा गांधींनीही त्यांना आधुनिक भारताचा निर्माता म्हटलंय. टिळक हे स्वराज्याचे पहिले आणि प्रबळ पुरस्कर्ते होते. तसेच ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत जहाल मतवादी नेते होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, या त्यांच्या घोषणेसाठी ते ओळखले जातात, असं मत प्रशालेच्या मुख्याध्यापिका तसंच कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती दीपा फाटक यांनी व्यक्त केलं.
आपण साजरी करत आहोत. शासनाच्या नियमानुसार आपण हा उपक्रम साजरा करत आहोत. तरी देखील मला फक्त शिक्षकांना एक आवाहन करायचं आहे की विद्यार्थी पोर्चमध्ये पाहतील, पण त्यांना हा प्रश्न पडेल की का झालं हे प्रतिमा पूजन. तर शिक्षकांची ही जबाबदारी आहे की त्यांनी आपापल्या वर्गात गेल्यानंतर एक दोन ओळीचं का असेना पण प्रबोधन करावं आणि आज ही टिळक जयंती आपण का साजरी करतोय, त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांची महत्ता आपल्याला समजावी ही शिक्षकांकडून अपेक्षा आहे. लोकमान्य टिळक हे थोर समाज सु- सुधारकार आहे, तसंच ते आद्य क्रांतिकारक आपण म्हणतो, कारण ते वैचारिक क्रांती त्यांनी घडवून आणलेली आहे. सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या शिप्रमंडळीचे देखील ते अग्रेसर प्रणेते आहेत. त्यांनी देखील शिप्रमंडळीची सुरुवात करताना टिळक, आगरकर हे सगळे एकत्रितपणे त्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आहे. म्हणून आपण त्या निमित्ताने लोकमान्य टिळकांचे मानवंदना स्वीकारूया. त्यांचे कार्य, कर्तृत्व आपल्या सर्वांना तर माहीत आहे, तरी देखील आपली एक शिक्षक या नात्याने ही जबाबदारी आहे की आपण विद्यार्थ्यांना देखील.
या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचे आभार श्रीमती अनुराधा देशमुख यांनी मानले. या कार्यक्रमाला हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.